मध्ये खूप भीती वाटते एकट्याला जरा, दिवसा पण भीती वाटते, रात्रीच्या तर सोडून द्या. तसं मी भीत नाही, पण भीती वाटते कारण अंधार आहे म्हणून. तुम्हाला वाटत असेल की इथपर्यंत आलं तर मध्ये पण दाखवा, ठीक आहे मध्ये पण दाखवतो. हे पहा, मध्ये जास्त गेलो तर कॅमेरा चमकायचा नाही. तर हे जे मंदिर आहे मध्ये, तर समोर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे बसलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज हे स्थान महानुभाव संप्रदायासाठी दर्शनीय आहे, खूप मोठा आहे. या स्थानाला भरपूर लांबून लांबून भक्त येतात आणि दर्शन करून जातात. मात्र हे ते येऊन हे पूर्ण स्थान जे आहे हे पूर्ण स्थानाचे ते दर्शन घेतात. आणि जे वैष्णव येतात, समजा वारकरी येतात किंवा इतर येतात पर्यटक, त्यावेळेस ते काय करतात तर असं बाहेरून आलं ना चालत तर ते डायरेक्ट वरून निघून जातात तिकडं आणि घेतात दर्शन. आणि ते काय करतात तर महानुभाव पंथ ते ह्या पूर्ण ओट्याची, समजा ह्या चौरस ह्या चारी खांबाच्या मध्ये तर ह्या स्थानाचं दर्शन घेतात ते. आणि वैष्णव म्हणजे दुसरा शिव असेल कोणता असेल तर ते येतात आणि याच्यावरून चालत जातात. तर कदाचित चालत न जाऊ नका, साईडकडून जा, म्हणजे कोणाचाही मन दुखू नका. मी पण बाजूकडून जातो, कारण मी दोन्ही पण मानतो, दोन्ही म्हणजे शिव आणि वैष्णव. तर मध्ये अंधार आहे, कारण गेलो असलो तरी बी दिसत नाही पूर्ण, त्यामुळे ठीक आहे जाऊ द्या. व्हिडिओ दिसत नाही मग काय करणार. हे खूप कोरीव काम आहेत, कारण पुढच्या वेळेस जर आलो तर कदाचित तिथे दिसत नाही, काहीतरी बांधलं होतं, उजेड घेऊन यायला पाहिजे काहीतरी.